maharashtra राज्यामध्ये महायुतीचे सरकार आल्याबद्दल मुंबई येथे आझाद मैदानावर मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्याबद्दल मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन विभाग येथे एकमेकांना पेढे भरवत फटाक्याच्या आतिषबाजीसह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, महासाहेब जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा शहराध्यक्ष रितेश सबाजकर, विनायक वारे, सतीश शर्मा, राहुल गुल्हाने, बबलू भेलोंडे, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष जगदीश मारोटकर, किशोर टांग, कमलाकर गावंडे, राजू हांडे, गजानन नाकट, अमित नागवान, राम जोशी, संजय डागा, निलेश वानखडे, अनिल अग्रवाल, राम खंडारे, अभिजित डहाळे, लखन मिलोंदे, पंकज कांबे, सुभाष गोसावी, ॲडव्होकेट धीरज मारवाल, संतोष कपिले, मनोज गुप्ता, आशिष कोकाटे, गोलू बुंदिले, दिनेश मुळे, त्रिशूल इंगळे, इंगोले सर, गिरी महाराज, मोहन डोंगरे, सतीश दजुक्का, सौरभ गाडेकर, सुधीर दुबे, प्रथम माहोड, आनंद गुप्ता, गणेश ठाकरे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtizapur.
महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने पुन्हा भारतीय जनता पार्टी महायुतीचे सरकार ज्या महाराष्ट्रात आलेले आहे, या क्षणी माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी शपथ घेत आहेत. या उल्हासात मूर्तिजापूर विधानसभेतील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते खूप आनंदात आहेत आणि तो जल्लोष आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके, ढोल ताशे आणि मिठाई वाटून साजरा केला आहे. या महाराष्ट्राच्या नवीन वाटचालीसाठी माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादाजी पवार यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून महाराष्ट्राच्या ज्या ज्या 14,014 कोटी लोकांची ज्या आकांक्षा, अपेक्षा आहेत, ते हे सरकार, महायुतीचं सरकार पूर्ण करेल अशी अपेक्षा बाळगतो. आणि येणारा या भरघोस मतांनी ज्या हिंदवी स्वराज्याच्या विश्वासावर लोकांनी महाराष्ट्रातल्या महायुतीला जो कौल दिला तो कौल सार्थी ठेवण्याचे काम हे सरकार करेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.